दरम्यान पाकड्यांकडून खोट्या बातम्या पसरवणं सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. हवाई दलाच्या महिला वैमानिकाला पकडल्याचा दावा करण्यात आला. पाकिस्तान समर्थक मीडिया हँडलवर हा दावा करण्यात आला. पाकिस्तानचा दावा खोटा असल्याची माहिती समोर येते. पाकिस्तानकडून वारंवार खोटं बोललं जात आहे आणि हाच पाकिस्तानचा खोटारडेपणा वारंवार उघडकीस सुद्धा आलेला आहे. पाकिस्तानकडून खोट्या बातम्या पसरवणं सुरू आहे. हवाई दलाच्या महिला वैमानिकाला पकडल्याचा दावा पाकिस्तान समर्थकांनी केलाय. पाकिस्तान समर्थक मीडिया हँडलवर हा दावा करण्यात आलाय. मात्र पाकिस्तानचा हाच दावा खोटा असल्याची माहिती समोर येते. तर पाकड्यांकडून वारंवार भारताची खोडी काढली जाते. त्याचबरोबर पाकिस्तान आता तोंडावर पडल्याची ही माहिती समोर येते. कारण आता आपण पाहतोय पाकिस्तानकडून खोट्या बातम्या पसरवणं सुरू आहे. हवाई दलाच्या महिला वैमानिकाला पकडल्याचा दावा करण्यात आलाय, मात्र हा दावा खोटा निघालाय. ही दृश्य आपण पाहतोय जिथं पाकड्यांकडून हल्ले केले जात आहेत, त्यामुळे अगदी घरांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होते, पडझड होताना पाहायला मिळते. नागरिकांमध्ये सध्या घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सीमालगतच्या भागात आता तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. भारत आणि पाक मधला संघर्ष वाढताना दिसतोय, तणाव वाढताना दिसतोय आणि याचा परिणाम आता नागरिकांना भोगावा लागतोय. कारण नागरी वस्त्यांवर पाकड्यांना लक्ष केलेलं पाहायला मिळत आहेत, हल्ले करताना पाहायला मिळत आहेत. मात्र भारत सुद्धा तितकाच कणखर आहे, भारतातील सैन्य तितकंच कणखर आहे. कारण भारतापर्यंत, भारताच्या नागरिकापर्यंत कोणताही हल्ला भारतीय सैनिक येऊ देत नाही आहेत. आपण ही दृश्य आपण पाहतोय. एकीकडे महिला वैमानिकाला पकडल्याचा दावा पाकड्यांकडून करण्यात आलेला आहे, मात्र पाकड्यांचा हाच दावा खोटा असल्याचं उघड झालेलं आहे. भारताकडून पाकिस्तानच्या 4 एअरबेसवर सुद्धा हल्ला करण्यात आलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय. एकीकडे जिथं महिला वैमानिकाला पकडल्याचा दावा पाकड्यांकडून करण्यात आलेला आहे, त्यांच्या समर्थकांकडून करण्यात आलेला आहे, मात्र हा दावा खोटा असल्याचं समोर आलेला आहे. तर दुसरीकडे पाकड्यांकडून जो हल्ला करण्यात आला त्यात घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.